Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
क्रांतीज्योती सावित्रीबाई यांच्या कार्यावर प्रकाश तसेच त्यांची व्यक्तिरेखा जिवंत पाहावयास मिळाला त्या सत्यशोधक चित्रपटात. सत्यशोधक चित्रपटात नुकताच पाहण्यात आला आहे. ज्योतिबा आणि सावित्रीबाईंनी कुठल्या विपरीत काळामध्ये लढा दिला त्याची कल्पना हा चित्रपट पाहून येते. चित्रपट पाहताना किमान तीन ते चार वेळा गहिवरून येते. हे दिग्दर्शकाचे यश निश्चितपणे मान्य करावं लागेल. जे समजून घ्यायला मोठमोठी पुस्तकं वाचावी लागतील, भ्रमंती करावी लागेल, ते केवळ दोन अडीच तासात समजावून देणे सोपे कार्य नसते. O M G P K सारख्या चित्रपटांनी अतिशय प्रभावीपणे जे कार्य केलं आहे त्याच पठडीतील हा चित्रपट नक्कीच आहे. थॉमस पेन यांनी लिहिलेल्या मानवी हक्कावरील पुस्तकाने ज्योतिरावांच्या विचाराला दिशा दिली हे लक्षात येते. या चित्रपटात क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे, कामगार नेते नारायण लोखंडे, फातिमा शेख, दीनबंधू वृत्तपत्राची धुरा सांभाळणारे कृष्णराव भालेकर आणि ज्योतिबांनी घर सोडल्यानंतर ज्यांच्या घरी वास्तव्य केले ते उस्मानभाई शेख आणि सर्वात शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणादायी त्या काळी पुण्यासारख्या ब्राह्मण बहुल काळामध्ये लोक जाती धर्माचे भेद विसरून नगरातून ज्या प्रकारे ज्योतिरावांनी आणि एकमेकांना कसे मदत करायचे हे दाखवणारे कितीतरी प्रसंग त्या चित्रपटात संघर्ष आहेत. फुलेंनी धरणातील कामामध्ये भ्रष्टाचार करण्याची दिलेली ताकीद, दलितांना आपल्या वाड्यातील विहीर पाणी भरायला मोकळी करून दिली, त्यातून ज्योतिरावांच्या उत्तुंग व्यक्तिमत्वाची, पेशवाईची आणि आंबेडकरांनी नंतरच्या काळात मनुस्मृती का जाळली याची कल्पना येते. आत्महत्या करणाऱ्या मुलींना वाचवून घरी आश्रय देऊन तिचे मूल सांभाळणे असे काही प्रसंग अतिशय प्रभावी ठरले आहेत. विशेष करून सत्यशोधक हे गाणे तर सर्वात उत्साहवर्धक आहे. चित्रपट पाहून बाहेर आल्यावर ते आपण निश्चितपणे गुणगुणत राहाल याची मला खात्री आहे. हा चित्रपट पाहिल्याने काही प्रेरणा मिळून आपल्या संघर्षाला नक्कीच धार येईल यावर माझा विश्वास आहे. महात्मा फुले यांनी गरीब शेतकऱ्यांच्या वेशात ब्रिटिश पाहुण्यांच्या कार्यक्रमात भेटायला जाऊन गरीब शेतकऱ्यांच्या व्यथा ज्या प्रकारे मांडल्या तो महत्त्वाचा प्रसंग या चित्रपटात दाखवला असता. तसंच मध्यंतरापूर्वी सहकाऱ्यांसोबत मतभेद झाल्यामुळे फुले यांच्यापासून विभक्त होतात आणि मध्यंतरानंतर एकदमच महात्मा फुले यांनी धरणाचे जे कंत्राट घेतलेले दाखवले त्या दरम्यानचा संघर्ष थोडासा दाखवायला हवा होता. मात्र विस्तार भयास्तव तो दाखवला नसावा. तरी एकंदरीत चित्रपट मुख्य विषय मांडण्यात उजवा ठरलाय. आजच्या काळात होणारे शेतकऱ्यांचे शोषण, धर्माचा राजकीय दुरुपयोग, ग्रामीण भागावरील अन्याय, धर्म विद्वेष वगैरे अनेक ज्वलंत प्रश्न ज्यांना समजून घ्यायचा आहे अशा नियाविरुद्ध वेशाने लढण्यासाठी तसेच प्रत्येकाने विशेषतः विद्यार्थ्यांनीही हा सिनेमा पाहावा असेही मी आवर्जून सांगावेसे वाटते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.